श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो आणि आपल्या सगळ्यांवरती स्वामी महाराजांची कृपा नेहमी नेहमी नेहमीच राहो, हीच आपल्या स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, तुमचासुद्धा स्वामी महाराजांवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल, तुम्हाला आशा असेल कुठेतरी की हा स्वामी महाराज मला प्रत्येक संकटातून बाहेर काढतात किंवा काढतील, तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण आपल्या या चॅनलवरती सगळे स्वामी महाराजांसंबंधीचे व्हिडिओ असतात, काही अनुभवसुद्धा मी तुमच्याशी शेअर करत असते. स्वामी महाराजांच्या सेवेचा प्रचार प्रसार करणं हा आपल्या चॅनलचा मूळ हेतू आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर कसं होतं की बऱ्याचशा कमेंट येत असतात की ताई व्हिडिओ जे काही मूळ मुद्दा आहे व्हिडिओचा तो सांगा, खूप वेळ घालवता तुम्ही किंवा व्हिडिओ खूप मोठा होतो पाहायला. तर कसं असतं ना ताईंनो आणि दादांनो, प्रत्येकालाच एखादी गोष्ट माहिती नसते. कारण बऱ्याच वेळा अशा कमेंट येतात, तारक मंत्र म्हणजे काय, किंवा जे नवीन नवीन स्वामी सेवेत आलेले असतात ना, तर त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहिती नसतात. कदाचित अशा कमेंट करणाऱ्या लोकांना माहिती असतात सगळ्या गोष्टी आणि त्यामुळे त्यांना असं वाटतं की डायरेक्ट तीच गोष्ट सांगावं जी की थंबनेलवरती तुम्ही दिलेली आहे किंवा जे एक मंत्र कुठला आहे ते. पण जेव्हा आपण सविस्तर या गोष्टी सांगत असतो तेव्हा समोरच्या माणसाला सुद्धा त्या पटकन समजत असतात. प्रत्येकाची बुद्धी, प्रत्येकाची श्रवण करण्याची म्हणजे क्षमता किंवा कुठलीही गोष्ट सारखी नसते. त्यामुळे सविस्तर अशा या गोष्टी जर आपण सांगितल्या तर मग त्या समोरच्याला समजू शकतात. कारण काही वयस्कर व्यक्तीसुद्धा आपले व्हिडिओ पाहत असतात, त्यांनासुद्धा ऐकू येण्याचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा कसलेही प्रॉब्लेम. त्यामुळे सगळ्यांचे म्हणजे प्रॉब्लेम्स विचारात घेता मी अशा प्रकारे सविस्तर सांगत असते. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, काय होतं की कधी कधी बऱ्याच वेळा असं होत असतं आपल्याला की आपण रात्री अंथरुणावरती तर झोपतो परंतु आपल्याला झोप येत नाही. आणि बऱ्याच वेळा असं होतं, अरे आपण दुपारी झोपलो होतो का त्यामुळे झोप येत नाही का, मग आपण दुसऱ्या दिवशी काय करतो, दुपारी झोपतच नाही आणि मग रात्री पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करतो, पण तरीसुद्धा आपल्याला झोप येत नाही. मनात निगेटिव्ह विचार आपल्या येत राहतात किंवा निगेटिव्ह म्हणण्यापेक्षा सतत एखाद्या गोष्टीचा विचार येत राहतो. आता एखाद्या गोष्टीचा आपण विचार केला, कारण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि एक भाऊ आहेत त्यांचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मी सुद्धा हा व्हिडिओ बनवत आहे. तर काय झालं की मी सुद्धा असंच व्हायचं की मनात निगेटिव्ह विचार यायचे किंवा मग कुठलेही विचार यायचे. एक विचार संपला की आता वाटलं आता झोपायचं आहे आपल्याला आणि दुसरा विचार चालू व्हायचा. तर असे कंटिन्यू एका मागोमाग विचार येतात आपल्या मनामध्ये, निगेटिव्ह विचार येतात. किंवा जर आपण कुठल्या संकटात असो किंवा प्रॉब्लेममध्ये असो किंवा एखाद्याला एखाद्या गोष्टीची भीती असो किंवा एखाद्याला आजार असो, तर मग सतत ती भीती वाटत राहते की या आजारातून मी बाहेर पडेन का, आणि मग आपण खचून जातो आणि आपण खूप घाबरलेलो असतो, आपल्याला कुठलीही गोष्ट सुचत नसते.
<clears throat> किंवा आर्थिकही प्रॉब्लेम असू शकतात. आता एखादा व्यक्ती आहे, एखादे भाऊ आहेत जे बिझनेसमॅन आहेत, त्यांचा बिझनेसमध्ये खूप लॉस झालेला आहे किंवा मग कर्ज खूप झालेलं आहे. कुणाला कुठल्याही गोष्टीची भीती असू शकते. आणि मग अशा वेळी काय होतं की रात्री आपल्याला झोप येत नाही, सतत आपण असे संकटांनी घेरलेलो आहोत असं आपल्याला वाटत असतं. मग आपण काय करतो, त्यातून बाहेर पडण्याचा आपण प्रयत्न करत नाही. आपण सतत त्या गोष्टी आपल्या आत घेत असतो की आता कसं होणार, मी खूप घाबरलेली आहे, मी खूप संकटात आहे आणि काय होणार आहे. आणि मग एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपल्यावरती वाईट वेळ असते, आपण संकटात असतो, तेव्हा कोणीही आपल्याला मदत करायला स्वतःहून येत नाही किंवा अशा वेळी शक्यतो सगळे पाठ फिरवतात आपल्याकडे. आणि तेव्हा एकच गोष्ट आपल्याकडे असते, ते म्हणजे आपले स्वामी. आपल्यासोबत तेच फक्त असतात, बाकी कुठलीही गोष्ट आपल्यासोबत नसते. आणि त्यांच्या साक्षीनं, त्यांच्या सोबतीनं आपण काय करायचं, या सगळ्या संकटांवरती मात करायची असते. पण आपण सगळ्या गोष्टींना घाबरत बसतो, आपल्या मनात सतत निगेटिव्ह विचार आपण करत राहतो आणि काहीही केलं तरी ते निगेटिव्ह विचार हे जातच नसतात. आपल्याला असं वाटतं की आत्ता होईल झोप, नंतर येईल झोप, नंतर येईल झोप, असे कसे रात्रीचे पहाटेचे 2-3 वाजतात कळत नाही आणि पूर्ण झोप न झाल्यामुळे मग दुसरा दिवससुद्धा खराब जातो. आणि निगेटिव्ह विचार केल्यामुळे आपल्या आयुष्यात तशाच निगेटिव्ह घटना पुढे घडत असतात. आणि त्यासाठी एक सोपा उपाय तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर स्वामींचा एक असा प्रभावी मंत्र आहे की जो आपण रात्री झोपताना फक्त एक वेळा जरी तुम्ही म्हटलात ना, एक 11 वेळा म्हटलात तर उत्तमच आहे, पण अगदी एक वेळा जरी म्हटलात तरी सुद्धा त्याचा तुम्हाला प्रभाव दिसणार आहे. लगेचच अगदी 2-3 दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव आलेला दिसणार आहे की सर्वप्रथम आपल्याला जर आपल्यावरती आलेल्या संकटांवरती मात करायची असेल ना, तर आपल्याला स्वतःला खंबीर बनावं लागेल. आपल्याला कुणाच्या आधाराची गरज नाही भासली पाहिजे. आपल्या कुटुंबाचा आधार आपण आहे. आपण खंबीर जर झालो तर आपण त्या संकटांना सामना करू शकतो संकटांचा. आणि स्वामी आहेत ना, हे आपल्या भक्ताला नेहमी संकटात टाकतात, पण त्याची साथ सोडत नाहीत. आणि संकट कुणाच्या वाट्याला येतं, ज्यांच्याकडे क्षमता असते ते संकट, ते सगळं दुःख सहन करण्याची, आणि त्यांच्याच वाट्याला ते संकट आणि दुःख येत असतात. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की माझ्याच नशिबी असं काय येतं, माझ्याच वाट्याला असं काय येतं, हा विचार करायचा नाही. जे आलंय त्याला सामोरं जाण्याची ताकद आपल्याला स्वामी महाराज देत असतात. त्यामुळे नेहमी स्वामींवरती विश्वास ठेवायचा आणि लढत राहायचं, कधीही थांबायचं नाही. जो थांबला तो संपला असं सगळीकडे म्हटलं जातं. आणि आपण नेहमी चांगल्या गोष्टींचा आदर्श घ्यायचा, चांगल्या विचारांचा आदर्श घ्यायचा आणि त्याच्या जोडीनं पुढे जायचं. स्वामींचं नामस्मरण कंटिन्यू चालू ठेवायचं. तुम्हाला आयुष्यामध्ये कितीही मोठं संकट येऊ द्यावं, ते तुमच्यासमोर टिकणार सुद्धा नाही. फक्त स्वतःला खंबीर बनवा. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की स्वामींचे हे मंत्र जे असतात ना, जे आपण बोलतो, ते आपल्याला खंबीर बनवण्याचं काम करत असतात. आपण जेव्हा तुम्ही 3 दिवस फक्त हा रात्री झोपताना मंत्र म्हणा, झोप तर झोप तुम्हाला लागणारच आहे, पण तुमच्या मनात जे नकारात्मक विचार येतात ते नकारात्मक विचार यायला सुद्धा बंद होणार आहे आणि आपोआप तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायला लागणार आणि आपोआप तुम्ही खंबीर व्हायला लागणार आहे की हे प्रॉब्लेम काहीच नाही असा तुम्हाला अनुभव येणार आहे. तर आता मी सांगते म्हणून करू नका. स्वतःला वाटलं मनापासून आणि खरंच तुम्ही दुःखात संकटात असाल, खूप त्रासात असाल तर हा उपाय नक्की करून पहा. जर तुम्हाला झोप येत नसेल, झोपेची रोजची समस्या असेल तर नक्की करून पहा. तर काय करायचं आहे, सोपा उपाय आहे.
काय करायचं आहे, सगळं आवरून घ्यायचं आहे आपलं संध्याकाळचं काम आणि आपल्या अंथरुणावर येऊन बसायचं आहे. शांत चित्ताने डोळे मिटायचे आहेत. आपल्या मनात कुठलाही विचार आणू नका, फक्त डोळे मिटायचे आणि आपल्या स्वामींची मूर्ती जी आहे ना आपल्या देव्हाऱ्यात असेल तुमच्या किंवा कशी पण स्वामींचा जो फोटो किंवा मूर्ती आपल्या डोळ्यांसमोर आणायची आहे. आणि स्वामींचा तारक मंत्र तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल आणि त्या तारक मंत्रातील 2 वाक्य आहेत. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. ही जी 2 वाक्य आहेत, ह्या ज्या 2 ओळी आहेत, ह्या आपल्याला किमान 11 वेळा आणि अगदी स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर ठेवूनच म्हणायच्या आहेत. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. आणि या ज्या ओळी आहेत या आपल्याला एवढं म्हणजे एवढं सामर्थ्य देतात ना, या ओळींमध्ये खूप सामर्थ्य आहे. खूप म्हणजे ज्या गोष्टी अशक्य आहेत त्या गोष्टी स्वामी शक्य करून दाखवतात. हा विश्वास जर आपल्याला असेल ना तर नक्कीच आपल्या आयुष्यातली कुठलीही गोष्ट अशक्य राहणार नाही, ती शक्यच होणार आहे. त्यामुळे नेहमी चांगल्या गोष्टींचा विचार करा. चांगल्या गोष्टींचा विचार जर केला तर चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. स्वामींनी कुठला अनुभव प्रचिती दिला नाही म्हणून स्वामींची साथ कधीही सोडू नका. एक वेळ अशी येते की स्वामी इतकं भरभरून देतात की तुमची झोळी अपुरी पडत असते. त्यामुळे नेहमी स्वामी नामाचा जप करत राहा आणि रोज रात्री झोपताना या 2 ओळी नक्की म्हणून पहा. बघा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय किंवा झोप आल्याशिवाय राहणार नाही असं म्हणेल मी. तर नक्कीच झोप येत असते, निगेटिव्ह विचार आपल्यामध्ये येणार नाही. तिसऱ्या दिवशी तुम्हाला अनुभव तुमच्या स्वतःमध्ये बदल झालेला तुम्हाला दिसणार आहे. आणि जेव्हा आपण खंबीर होऊ तेव्हा आपसुकच आपण निगेटिव्ह विचार करणार नाही आणि आपल्याला शांत झोप लागेल. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.